नमस्कार, ब्लॉग थंडरमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, चालू होणार आहेत, तर आता रिक्षावाला कोणाला मतदान करणार, का मतदान करणार, कोणत्या गोष्टीवरती मतदान करणार, काय कारण आहे की त्याच पक्षाला मतदान करणार, रिक्षाचालक कोणत्या पक्षाला मतदान करणार? तर आता रिक्षावाल्यांनी ठरवायला पाहिजे की रिक्षा चालकांनी कोणाला मतदान केलं पाहिजे. तर बघा, रिक्षा चालकांच्या ज्या समस्या आहेत ते कोणीच सोडू शकत नाही. रिक्षाचालकांचे इन्शुरन्स म्हणा, रिक्षाचालकांचे पासिंग म्हणा, रिक्षाचालकांचे रोड संदर्भात चालवतात, आम्ही गाड्या चालवतात, तर त्या रोडच्या संदर्भात एवढ्या बेकार परिस्थितीत रोड असतो, टॅक्स घेतला जातो. आपण कोणत्याही पक्षाच्या, पार्टीच्या, सरकारच्या विरोधात नाही. तर आता रिक्षा चालकांनी वोटिंग कुणाला करायची येते. तर मित्रांनो, विचारपूर्वक यावेळेस मतदान नक्की करा आणि कोणाला करायचं तर ते विचारपूर्वक, काळजीपूर्वक आपलं मतदान कोणाला द्यायचे ते स्वतःहून ठरवा. आणि हे मतदान आपल्या महाराष्ट्रासाठी, आपल्या जीवनासाठी म्हणलं तरी चालेल, कारण की आजच्या तारखेला रिक्षाचालकांच्या ज्या खिशावरती भार पडलेला आहे त्या खिशावरती अजूनपर्यंत किती भार हे सरकार, येणारे सरकार, जाणारे सरकार, बघूया कशा पद्धतीने आपल्या रिक्षाचालकांसाठी काम करणार आहे. तर आपण बघूया आता कोणाला आपण मतदान द्यायचं, ते मतदान करायचं ते. मी तर ठरवलेलं आहे की मतदान करणार, पण माझ्या आवडीच्या पक्षाला आणि माझ्या समाजासाठी जो काम करेल त्या व्यक्तीला मी मतदान करणार. तर हा व्हिडिओ कसा वाटला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आम्ही रिक्षाचालक बघूया कोणत्या पक्षाला मतदान करून कोणतं सरकार येतंय ते. तर चला, आपण इकडेच व्हिडिओ थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.